सचिन पिळगावकर हे मराठी कला विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेते असून त्यांनी अनेक गाजलेल्या सिनेमांमध्ये काम केलं आहे. सचिन पिळगावकर यांनी मराठीसोबतच बॉलिवूडमध्येही नाव कमावलं आहे. सचिन यांनी बालकलाकार म्हणून इंडस्ट्रीत पदार्पण केलं. बालपणापासून ते आजपर्यंत सचिन इंडस्ट्रीमध्ये सक्रिय आहेत. सचिन पिळगावकर यांनी अनेक दिग्गज कलाकारांसोबत काम केलंय, त्यामुळे त्यांच्याकडे भरपूर किस्से असतात. अनेक मुलाखतींमध्ये सचिन पिळगावकर त्यांच्या आयुष्यात घडलेले किस्से सांगतात. बऱ्याचदा त्यांना ट्रोलसुद्धा केलं जातं. सचिन पिळगावकर यांचे अनेक किस्से चर्चेत असतात, पण एवढी वर्ष काम केल्यानं बारीक सारीक गोष्टी लक्षात ठेवणं खूप कठीण. मात्र एका मुलाखतीदरम्यान सचिन यांनी त्यांच्या स्मरणशक्तीबद्दल भाष्य केलं होतं. सचिन पिळगावकर यांनी रेडिओ सिटी मराठीला मुलाखत दिली होती. या मुलाखतीदरम्यान सचिन यांना कशा लक्षात राहतात तुम्हाला इतक्या सगळ्या गोष्टी असं विचारलं. त्यावर सचिन पिळगावकर म्हणाले की काय आहे ना, मी त्याच्यासोबतच जन्माला आलोय असं म्हणू शकतो आपण. माझी तल्लख बुद्धी आहे, ती फार चांगली गोष्ट आहे असं नाही म्हणतायत, कारण सगळ्याच गोष्टी लक्षात राहतात ना. त्यामुळे ना मी खूप सहजपणे माफ करू शकतो, पण मी कधीच काहीच विसरू शकत नाही.